नमस्कार मंडळी, आज आपण अशा लुसलुशीत दोडक्यापासून छान अशी वेगळ्याच पद्धतीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे बघा, यासाठी मी पाव किलो दोडके छान असे कवळे घेऊन आले आहेत. आता काय करायचं, ह्या दोडक्याचा मागचा आणि पुढचा भाग ह्या पद्धतीने कापून घ्यायचा. त्यानंतर पिलरच्या साहाय्याने आपल्याला दोडक्याच्या ह्या शिरा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या. या रेसिपीमध्ये आपण ह्या दोडक्याच्या शिरा काढून घेणार आहोत. दोडक्याच्या शिरांची चटणीसुद्धा खूप छान लागते चवीला. दोडक्याला अशाच जर शिरा आपण ठेवल्या तर दोडका हा पटकन शिजत नाही, म्हणून आपण येथे या शिरा काढून घेतल्या आहेत. त्यानंतर दोडक्याचे अशा प्रकारे आपण बारीक बारीक तुकडे कापून घेणार आहोत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं घालून याला वाटून घ्यायचं. यामध्ये वाटताना आपल्याला पाणी नाही घालायचं, अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे सुकंच. तर इथे हा मिरचीचा आपला ठेचा तयार झाला आहे. एका प्लेटमध्ये हा मी काढून घेते. त्यानंतर काय करायचं, आपण जो कापून घेतलेला दोडका आहे तो थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला आपल्याला प्लस मोडवरती चालू बंद चालू बंद करत मिक्सर बारीक वाटून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा आपल्याला जराही पाणी घालायचं नाहीये. पाणी न घालता आपल्याला हा दोडका अशा पद्धतीने वाटून घ्यायचा आहे. दोडका आपण या पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तर आपलं काम अगदी सोपं होतं. तुम्हाला आता थोडंसं कळायला लागलंच असेल की आज आपण इथे दोडक्याचा ठेचा बनवत आहोत. दोडका आपण ठेचून घेतला तरी चालतो किंवा किसून घेतला तरी चालतो, पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर आपल्याला दोडक्याचा ठेचा बनवायचा असेल तर ही पद्धत वापरून झटपट होणारा असा दोडक्याचा ठेचा तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक केला आहे तर चवीमध्ये काही फरक पडेल तर असं मुळीच नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी करून बघा, खरं सांगते चवीमध्ये जराही फरक पडत नाही. अगदी आपण ठेचून किंवा किसून बनवतो की नाही त्याच चवीचा हा दोडका इथे आपल्याला लागतो. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने हा दोडका सगळा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा असा पद्धतीने बारीक कापून घालायचा आहे. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. कांद्याचा रंग थोडासा हलकासा गुलाबी झाला, कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपल्याला वाटलेली जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटलेलं वाटण म्हणजे आपण जो मिरचीचा ठेचा बनवला आहे की नाही तो यामध्ये अगोदर घालून घ्यायचा. आणि हा मिरचीचा ठेचासुद्धा या तेलामध्ये आणि कांद्यामध्ये छान असा परतून घ्यायचा. तेलामध्ये छान परतल्यामुळे या ठेच्याला खूप छान अशी चव येते. आता इथपर्यंत तुम्ही ही रेसिपी पाहतायच आणि जरा जरी तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर पटकन जाऊन माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर ताटामध्ये जो दोडका बारीक करून ठेवला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा.
घातलेला दोडका आपल्या ह्या कांद्यामध्ये तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. आता इथे ह्या दोडक्याचा ठेचा आपल्याला शिजवताना जराही पाणी घालायचं नाही, फक्त वाफेवरती आपल्याला हा दोडका छान असा शिजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ हे सगळ्या दोडक्याच्या ठेचाला छान असं लागलं जाईल. आता काय करायचं, यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. मी मगाशी म्हटलंच तुम्हाला की नाही, यामध्ये आपल्याला जराही पाणी घालायचं नाही. झाकण ठेवल्यानंतर पाण्याची जी वाफ तयार होते त्यामध्येच हा दोडक्याचा ठेचा आपला छान असा शिजतो. शिवाय आपण मिक्सरला जेव्हा हा दोडका बारीक करून घेतला त्यामधलं पाणी आपण जराही काढलं नाही. दोडक्यामध्ये ऑलरेडी कसं पाणी असतं तेच पाणी आपण इथे वापरलं आहे. कधी कधी काय काय जण काय करतात, दोडक्याचा ठेचा जेव्हा करतात की नाही तेव्हा दोडका किसून झाल्यानंतर त्यातलं पाणी सगळं काढून घेतात, पण पाण्यातसुद्धा खूप जास्त जीवनसत्व आहे. त्यामुळे आपण इथे दोडक्याचा ठेचा करताना जे दोडक्यातलं पाणी आहे ते जराही काढलं नाही, असंच ठेवलं आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा दोडक्याचा ठेचा आपण तयार करून घेणार आहोत. झाकण ठेवून 2 वेळा छान असा हा दोडका शिजून घेतला आहे. मस्त असा झणझणीत दोडक्याचा ठेचा तयार झाला आहे. तर असा झटपट होणारा दोडक्याचा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर खाल्ला ना इतका भन्नाट लागतो म्हणून सांगू, चपातीबरोबर सुद्धाही छान लागतो. आणि मग अशा प्रकारचा झटपट होणारा अगदी टिफिनसाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये एकदम पटकन होणारा असा दोडक्याचा ठेचा एकदा तरी तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि चवीमध्ये जराही फरक नाही पडत. तर मग काय, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन जाऊन करून बघा आणि खाऊनही बघा. अशा झटपट होणाऱ्या नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सगळे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ पटकन तुम्हाला बघायला भेटतील. चला पुन्हा भेटूया अशा छोट्याशा आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.